नमस्कार. नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, तुम्ही सार्वजनिक आयुष्यात असता किंवा एखाद्या महत्त्वाच्या पदावर असतात किंवा जेव्हा लोक तुमच्याकडे आदराने विश्वासाने बघायला लागतात तेव्हा तुमची जबाबदारी खूप वाढत असते. मला यातली एक आठवण आहे, मी वाचलेलं आहे कुठेतरी की वॉल्ट डिस्ने ज्याने व्यंगचित्राचे म्हणजे कार्टून फिल्म्स वगैरे तयार केल्या आणि जगप्रसिद्ध कार्टूनिस्ट म्हणून तो ओळखला जातो, वॉल्ट डिस्ने, वॉल्ट डिस्नेलँड वगैरे. हा माणूस चेन स्मोकर होता, म्हणजे लागोपाठ सिगरेट ओढायचा, धूम्रपान करायचा. पण मी असं वाचलं की त्याने कधी आपल्या हातात सिगरेट असेल असा फोटो पण कोणाला काढू दिला नाही किंवा येणार नाही याची काळजी घेतली. आणि त्याचं कारण असं होतं की लहान मुलं ह्या प्रामुख्याने कार्टून फिल्म्स बघतात, तर त्याचा निर्माता जनक हा धूम्रपान करतो, याचा बालमनावर विपरीत परिणाम होईल, म्हणून आपल्याकडून असं कृत्य होता कामा नये, लोकांसमोर ते चित्र जाता कामा नये याची काळजी त्याने घेतली होती. म्हणजे आपण सार्वजनिक मनावर, लोकांच्या मनावर परिणाम करत असू तर आपण किती काळजी घ्यावी लागते याची शेकडो उदाहरणं आहेत. मी आणखीन एक असा किस्सा मुद्दाम सांगेन की त्या काळामध्ये अगदी 50-60च्या दशकामध्ये जेव्हा राज कपूर, दिलीप कुमार, देवानंद असे हे होते, त्यावेळेला नरगिस ही अतिशय सुपरस्टार म्हणावी अशी लोकप्रिय अभिनेत्री होती. आणि एका मोठ्या त्या काळातल्या पार्टीमध्ये रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर असलेले CD Deshmukh यांची भेट झाली आणि तिने अगत्याने सांगितलं, मला तुमची सही पाहिजे. ते म्हणाले, हो देतो ना. काही लोकांना तुम्हाला माहिती आहे छंद असतो लोकांच्या सह्या गोळा करायचं, हस्ताक्षर गोळा करायचं. तर तिने त्या काळात 100 रुपयाची नोट त्यांच्यासमोर केली की या नोटेचा कोरा भाग आहे, त्याच्यावर मला तुमची सही पाहिजे. तर CD Deshmukh म्हणाले, मी सही देईन म्हणालो, नोटेवर सही नाही देणार. तर नरगिसने त्यांना विचारलं का? ते म्हणाले, नाही, मी रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर आहे आणि त्यामुळे जे नोटा छापल्या जातात की जे चलन आहे ते अधिक अधिक सर्क्युलेशनमध्ये राहावं ही माझी जबाबदारी आहे ॲज अ गव्हर्नर. आणि मी जर या नोटेवर सही केली तर ती नोट तू खर्चणार नाहीस, वापरणार नाहीस.
तरीही नरगिसच्या म्हणे लक्षात आलं नाही. तिने म्हटलं असं तुम्ही का म्हणता? नाही म्हणे त्या नोटेवर माझीच गव्हर्नर म्हणून सही छापलेली आहे. म्हणजे छापलेली सही आणि कोऱ्या भागावर माझीच सही, त्यामुळे ही नोट चलनातून बाद होईल आणि ते माझ्या कर्तव्याला बाधक आहे. माणसं किती बारकाईने आपण ज्या पदावर आहोत, आपलं सामाजिक जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये जे स्थान आहे त्याच्याविषयी किती सजग असतात. अर्थात CD Deshmukh खूप मोठे होते, तो भाग सोडून द्या. आज सार्वजनिक जीवनात मिरवणाऱ्यांपैकी किती लोकांना आपण जे वागतो त्यावर लोकांचं लक्ष आहे आणि त्याचा विपरीत परिणाम समाज मनावर होऊ शकतो याची चिंता असते. बघितलं तर असं म्हणजे आपण अधिकाधिक बेजबाबदार होत गेलो की काय असं कधी कधी वाटतं. सार्वजनिक जीवनात स्वतःला नामवंत बनवणारे ज्या पद्धतीत बोलतात, वागतात ते बघितलं की कळतं की अधिकाधिक बेजबाबदार होणं म्हणजे आपण कोणतरी महत्वाचे आहोत अशी एक समजूत तयार झाली का? आणि मग त्याचे परिणाम दुष्परिणाम आपण सगळीकडे सार्वत्रिक बघत असतो. 1980च्या जमान्यात, 80च्या सुमाराला, म्हणजे 1980च्या सुमाराला जी लोकसभेची मध्यावधी निवडणूक झाली, जनता पार्टीचा प्रयोग फसला. त्यानंतर परत एकदा दुसऱ्यांदा काँग्रेस पार्टी फोडलेल्या इंदिराजी काँग्रेस आय नावाचा पक्ष घेऊन सार्वत्रिक निवडणुकीत उतरल्या होत्या. आणि त्यावेळेला पहिला ओपिनियन पोल आपल्या देशात आला. इंडिया टुडे, म्हणजे आजच्यासारखे चॅनेल नव्हते किंवा अशा ओपिनियन पोलवर मोठमोठे डिबेट वगैरे होत नव्हती, पण आपल्या देशामध्ये, जगामध्ये इतरत्र होतं, पण आपल्या देशामध्ये पहिला ओपिनियन पोल हा 1980च्या निवडणुकीत झाला आणि इंदिराजी 300 पेक्षा अधिक 2/3 बहुमताने लोकसभा जिंकतील असा निष्कर्ष तो ओपिनियन पोल करणाऱ्याने केला होता. आणि तो ओपिनियन पोल प्रणय रॉयने केला होता, जो पुढे त्याने NDTV network, NDTV limited नावाची TV channel काढला, अनेक चॅनेल काढले, नेटवर्क केलं, तोच हा प्रणय रॉय. इंडिया टुडेमध्ये तो ओपिनियन पोल सविस्तर 10-12 पानं छापलेला मला आठवतो. त्यानंतर परत 1984 मध्ये त्यानेच इंदिरा हत्येनंतर काँग्रेसचं नेतृत्व करणाऱ्या राजीव गांधींना 400 पेक्षा अधिक जागा मिळतील असं भाकीत केलं होतं ओपिनियन पोल करून. आणि ते दोन पोल यशस्वी झाल्यानंतर हळूहळू करत ओपिनियन पोल हा विषय आपल्याकडे गंभीरपणे घेतला गेला आणि पुढे पुढे हा एक धंदा होऊन बसला. आणि बघता बघता अक्षरशः शेकडो लहान मोठ्या ओपिनियन पोल करणाऱ्या कंपन्या गेल्या जवळजवळ 40 वर्षामध्ये फोफावल्या, वाढल्या, स्थापन झाल्या, तुफान धंदा करतायत. अगदी गल्ली बोळातल्या नगरपालिकेच्या निवडणुकांचा सुद्धा ओपिनियन पोल घेणारे अनेक मार्केटिंगवाले निर्माण झालेले आहेत. पण जसजसं याचं पेव फुटतं तसतसं त्याची विश्वासार्हता हळूहळू कमी होत जाते. कारण थोडंफार इकडे तिकडे झालं ठीक आहे, पण जेव्हा बघता बघता तुमचा ओपिनियन पोल संपूर्णतः चुकतो, उदाहरणार्थ गेल्या लोकसभेच्या वेळेला बघा किंवा 2004च्या निवडणुका बघा लोकसभेच्या, अनेक ओपिनियन पोल आले आणि पूर्णपणे तोंडघशी पडली. म्हणजे कोणीही अपेक्षा केली नव्हती की 2004 मध्ये वाजपेयींच्या नेतृत्वाखालच्या सरकारचा पराभव होईल आणि सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस ज्या काय जागा मिळवेल त्यातून सत्तांतर होईल ही अपेक्षा कोणीही केली नव्हती, पण ते झालं. 10 वर्षांनी त्याची पुन्हा जवळजवळ 20 वर्षांनी त्याची पुनरावृत्ती झाली 2024 मध्ये. भाजपने 400 जागा अबकी बार 400 पार म्हटलं होतं आणि बरेच उलट सुलट ओपिनियन पोल आले. 400 म्हणजे बहुमत सुद्धा मिळवू शकणार नाही हे एकाही ओपिनियन पोलला किंवा एक्झिट पोलला काढता आलं नसेल तर मग याच्यावर किती विश्वास ठेवायचा असं लोकांना वाटायला लागतं. अर्थात काही वेळेला काही लोक अगदी बरोबर येतात, पुढच्या वेळेला गायब होतात, असंही होतं. अंदाज असतात, ते थोडेफार चुकले पाहिजेत, पण एकदम उलटा पालट. आत्ता पण तुम्ही बघाल तर महाराष्ट्र विधानसभा, हरियाणा विधानसभा, दिल्ली विधानसभा या सगळ्या निवडणुकांचे जे ओपिनियन पोल आले त्यामध्ये मग या पक्षाला झुकतं माप देणारे, त्या पक्षाला झुकतं माप देणारे असे जेव्हा पोल येतात आणि मग त्याच्यात एकाचं खरं ठरलं की दुसरा एकूण ओपिनियन पोलवर अविश्वास व्यक्त करतो. पण हळूहळू करत जेव्हा लोक अनुभवातून शिकत असतात आणि त्यामुळे लोकांना हळूहळू लक्षात आलं की भारतातला मीडिया हा एक प्रकारे काँग्रेस पक्षाची एक इकोसिस्टीम आहे. 2002 पासून गेली जवळजवळ 22-24 वर्ष नरेंद्र मोदींच्या विरोधात अखंड भारतातला सगळा मीडिया आणि काही प्रमाणात तेव्हापासून आणि नंतर आत्ताच्या काळामध्ये सगळा जगातला मीडिया हा मोदींना हरवायला टपलेला आहे आणि त्यावरूनच अशा मीडिया ओपिनियन पोल याच्यावरून लोकांचा विश्वास उडाला. आणि ही आपल्याकडचीच गोष्ट अशातला भाग नाही.
2019च्या निवडणुकीपूर्वी लोकसभेच्या टाइम मॅगझिन जे अमेरिकेतून छापलं जातं त्यामध्ये the great divider असा मोदींची यथेच्छ निंदा नालस्ती करणारा लेख कव्हर स्टोरी म्हणून the time मॅगझिनने छापला होता. लिहिणारा माणूस पाकिस्तानी आणि मोदी जिंकल्यानंतर 3 महिन्यांनी त्याच टाइम मॅगझिनने the great unifier म्हणजे आपणच जे काय केलं होतं त्याच्यावर पूर्ण कोलांटी उडी मारून उलट्या अर्थाचा आशयाचा लेख प्रसिद्ध केला. आणि त्यामुळे इथे एक गोष्ट लक्षात येते की मीडिया असो, चॅनेल्स असोत, ओपिनियन पोल्स असोत, यावरचा लोकांचा विश्वास उडवायला तिथलेच काही लोक कारणीभूत झालेत ज्यांनी आपला प्रामाणिकपणा विकून टाकलेला. आत्ता बघा, राहुल गांधी यांच्यासाठी धादांत खोटं बोलायला एकापेक्षा एक लोक पुढे आले. 2019चे लोकसभा निकाल लागल्यानंतर असेच एक ओपिनियन पोलकार, म्हणजे कधी ते सेफॉलॉजिस्ट असतात, ओपिनियन पोल घेतात, कधी ते शेतकरी नेते होतात, कधी ते शाहीनबागमधल्या मुस्लिमांचे नेते होतात, कधी ते किसानांचे नेते होतात, अशा वेगवेगळ्या गोष्टी करणारे योगेंद्र यादव CSDS नावाच्या संस्थेचे एक संचालक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. हे सांगायचं एवढ्यासाठी की हा माणूस आपल्या बरोबर एका संस्थेची सुद्धा जी काही प्रतिष्ठा असते ती किती धुळीला मिळवतो, यासाठी मी हे नाव घेतलं योगेंद्र यादव. नंतरच्या काळात ते तिथून बाजूला झाले, आम आदमी पार्टीत गेले. आम आदमी पार्टीने ह्यांना डोंगरावर लाथ मारून बाहेर काढलं. 2019च्या निवडणुकीचे निकाल आल्यानंतर योगेंद्र यादव म्हणाले काँग्रेस मस्ट डाय. आणि 2 वर्षामध्ये त्याच काँग्रेसचे राहुल गांधी सर्वोच्च नेते हे पदयात्रा करतात, त्याच्यात पण हेच योगेंद्र यादव सहभागी झाले. जो माणूस काँग्रेस मेली पाहिजे म्हणत होता तो माणूस काँग्रेसला पुनरुज्जीवित करायला पदयात्रा करतो. ज्या वेळेला अशी माणसं मीडियामधून येतात तेव्हा ती मायावी राक्षसासारखी असतात. तो सीतामाईला सुवर्ण मृग दिसला होता, आठवतं? त्याची शिकार करायला प्रभू रामचंद्र गेले. ह्याला मायावी राक्षस म्हणतात. ही मायावी राक्षस असतात, ते तुम्हाला बोलतात ते असं वाटतं की हा बरोबर बोलतोय, हा बुद्धिजीवी आहे, विद्वान आहे, पण तो सगळ्यात मोठा खोटारडा असतो, धादांत खोटं बोलणारा असतो. आणि तुम्ही बारकाईने अशा लोकांचं बघितलं म्हणजे तो भाजपचा विरोधक असायला हरकत नाही, काँग्रेसचा समर्थक असायला पण हरकत नाही, पण ज्यावेळेला तो असं भासवतो की मी भाजपचा विरोधक नाही आणि काँग्रेसचा समर्थक सुद्धा नाही, मी तटस्थ बुद्धिजीवी आहे, मी परखड आहे, पण तुम्ही बारकाईने बघितलं त्यांचा स्पष्टपणे कल तिकडे गेलेला असतो. अनेक पत्रकार आहेत जे गेल्या 5-7 वर्षामुळे हळूहळू करत देशोधडीला लागले. जी वर्तमानपत्र, जे चॅनेल यामुळे त्यांना आजपर्यंत प्रतिष्ठा मिळाली, त्या नामवंत वर्तमानपत्र आणि चॅनेल यांची सगळी विश्वासार्हता धुळीला मिळवून ही माणसं स्वतः रस्त्यावर आली आणि त्यांनी त्या त्या संस्थांची, त्या त्या वृत्तसंस्थांची प्रतिष्ठा संपवून टाकली. तो पुण्यप्रसून वाजपेयी असो, आशुतोष असो, रवीश कुमार असो, या सगळ्यांची विश्वासार्हता घटली. याचं कारण हळूहळू सामान्य माणसाला, श्रोत्याला, प्रेक्षकाला कळायला लागलं हा धडधडीत काँग्रेससाठी चमचेगिरी करतोय. राजदीप सरदेसाई लपून राहिलं नाही, आता लोक त्यांना तोंडावर बोलायला लागले. मराठीत म्हणतो ना आपण, खोट्याच्या कपाळी गोटा. उशीर होईल, वेळ लागेल, पण कधी ना कधी तुमचा खोटेपणा चव्हाट्यावर येतो. आणि मग संजय राऊत आणि राजदीप सरदेसाई यात फरक राहत नाही. हा, संजय राऊत लपवत नाही, तो एका पक्षाचा काय तो प्रवक्ता आहे किंवा खासदार सदस्य सुद्धा आहे, त्यांचं मुखपत्र चालवतो, त्याने आपल्या पक्षासाठी खोटं बोललं तर समजू शकतो. पण राजदीप सरदेसाई ज्या वेळेला आपण तटस्थ आहोत तसं दाखवतो, पण पदोपदी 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 प्रत्येक जागी भाजपच्या विरुद्ध लोकमत बनवण्यासाठी तो राबताना दिसतो किंवा भाजपच्या यशाची वेदना त्याच्या चेहऱ्यावर दिसते किंवा काँग्रेसच्या एखाद्या खोटेपणाला पाठिंबा आणि आधार मिळावा म्हणून जेव्हा राजदीप सरदेसाई सारखा माणूस धादांत खोटी बातमी देतो आणि त्या चॅनेलला त्याला 15 दिवस हाकलावं लागतं, तेव्हा त्या संस्थेची सुद्धा विश्वासार्हता संपवतात. आणि अशीच एक साधा भोळा दिसणारा चेहरा आहे संजय कुमार, जो योगेंद्र यादव बाजूला झाल्यानंतर CSDS या संस्थेचा, ती काहीतरी आहे सेंटर फॉर सोशल स्टडीज काय असं काहीतरी आहे ते, CSDS centre for काय म्हणतात त्याला, डेव्हलपिंग सोसायटीज वगैरे, तर त्यांचा सर्वे वारंवार जेव्हा सादर केला जातो तेव्हा जाती जातीतले विभाजन काढून समाजामध्ये कलह निर्माण करण्यासाठी ही संस्था काम करते आणि दाखवतात काय आम्ही सर्वे करतो, आम्ही निवडणुकांचा अभ्यास करतो, पण प्रॅक्टिकली त्यांचा बघितलं तर ही जात त्या विरुद्ध आहे, त्या जातीचा ह्या जात, असं करणारे जे असतात त्यांचा हा संचालक. आणि इतके दिवस तो दिसत होता की हा काँग्रेसच्या इकोसिस्टीमचा हिस्सा आहे, पण त्याने मुखवटा जपला होता. तो काल परवा राहुल गांधींच्या खुळचटपणामुळे फुटला, फाटला. राहुल गांधींनी जी वोट चोरी वोट चोरी वोट चोरी नावाचं नाटक चालवलेलं आहे की मतदार यादीतून नावं गायब केली जातात, खोटे मतदार नोंदवले जातात, त्यांच्याकडून खोटं मतदान केलं जातं, त्याला पूरक ठरू शकेल असा 2 ट्विट महाराष्ट्राच्या संदर्भात या संजय कुमारनी केली. आणि हा सेफॉलॉजिस्ट आहे, हा एक्सपर्ट आहे. काय तर ते रामटेक आणि तुमचं देवळाली या 2 मतदारसंघामध्ये लोकसभेला जितके मतदार होते त्यामध्ये 38% भर पडली की कापली मतं, असं काहीतरी त्याने आकडे दिले. आता किती वाढले की कमी झाले हा मुद्दा बाजूला ठेवा, पण 38% ही छोटी गोष्ट नाही मित्रांनो. 100तून 38 मतं कापली किंवा वाढवली तर फरक किती पडतो बघा. ज्यावेळेला 1, 2, 3, 5, 6 टक्क्यांपर्यंत, 7 टक्क्यांपर्यंत कमी जास्त झाला आपण समजू शकतो की गफलत केली, पण ज्यावेळेला 37-38% फरक दिसतोय डेटामध्ये तेव्हा सामान्य टीमने चूक केली असं जे संजय कुमार म्हणतो हा धादांत खोटेपणा आहे. आणि तो खोटेपणा एवढ्यासाठी टीमने केली चूक, पण तू डायरेक्टर आहेस, तू सेफॉलॉजिस्ट आहेस, तू एक्सपर्ट आहेस, तुला 38% हा प्रचंड फरक डोकं झिणझिण्या येणार नाही का? मग तू परत एकदा टीमला सांगितलं नाही बरं आणा मला बघू दे जरा, एवढा फरक. जो फरक नंतर त्यांनी 2 दिवसानंतर हा ती माझ्याकडून चूक झाली, चूक एखादा एक काय ते ऑपरेशन शस्त्रक्रिया चालू आहे आणि त्यातला एक्सपर्ट डॉक्टर असतो, तो गाईड करत असतो, 3-4 डॉक्टर लागलेले असतात आणि तुमच्या ज्युनियर डॉक्टरने त्या पेशंटला कुठे कापलं असेल, फाडलं असेल, ते करताना एक चूक केली आणि त्या चुकीवर काय तो पाठराखण जर एक्सपर्ट करत असेल डॉक्टर, तर तो पेशंट मेला तर तुम्ही माफी मागितली म्हणून तो पेशंट जिवंत होणार नाही, कारण तुम्ही एक्सपर्ट आहात. ज्युनियर डॉक्टरकडून चूक होऊ शकते, पण जो एक्सपर्ट डॉक्टर आहे तो सांगतो माझ्याकडून चूक झाली आणि ती चूक नेमकी राहुल गांधींना फायदेशीर ठरणारी चूक करता. तुम्ही अशी कधीही चूक करत नाही की ज्याचा भाजपला फायदा होऊ शकेल. तेव्हा लक्षात येतं की तुम्ही काँग्रेसच्या इकोसिस्टीमच्या भागात तुम्ही बरेच CDS काय ते CSDS चे संचालक म्हणून दाखवता, पण प्रॅक्टिकली तुम्ही काँग्रेसचेच संस्थांमध्ये बसलेले स्लीपर सेल असतात, हस्तक असतात. आणि हे जे संजय कुमारला आलं त्याचं कारण आहे, निवडणूक आयोगाने जो बडगा उचललेला आहे राहुल गांधींच्या विरोधात, 7 दिवसात माफी मागा नाहीतर आम्हाला पुढे काही करावं लागेल, याचा अर्थ सरळ आहे राहुल गांधींच्या विरोधात निवडणूक आयोग बदनामी किंवा तत्सम काहीतरी कायद्याचा बडगा उचलणार आहे. आणि जर उद्या ते झालं तर आपण पण त्यात फसू. म्हणून संजय कुमार या CSDSच्या सेफॉलॉजिस्टने चक्क शेपूट घातलेली आहे. पण हे करताना त्या संस्थेची विश्वासार्हता या माणसाने धुळीस मिळवली. एखाद्या पदावर बसलेला माणूस त्या पदामुळे मोठा होतो, पण त्याच्यावर सगळ्यात मोठी जबाबदारी असते की त्या पदाची प्रतिष्ठा राखली गेली पाहिजे. मला आठवतं एकदा राजदीपला राष्ट्रपती पदावरून निवृत्त झाल्यानंतर प्रणब मुखर्जी मुलाखत देत होते आणि राजदीपने त्यांना मध्येच काहीतरी हटकण्याचा प्रयत्न केला, तेव्हा प्रणब मुखर्जींनी त्याला झापलं होतं, you are talking to former president, मी राष्ट्रपती होतो, माझ्याशी बोलताना जपून बोल आणि मला तुझा इंटरव्ह्यू देण्याची गरज नाहीये, तुझ्या चॅनेलला माझा इंटरव्ह्यू पाहिजे म्हणून झापलं होतं. म्हणजे आपण राष्ट्रपती पदावर उरलो नाही, राहिलो नाही, निवृत्त झालो तरी त्या पदावर आपण बसलोय याची प्रतिष्ठा त्यांना राखावीशी वाटली होती. तेवढीही प्रतिष्ठा विरोधी नेतेपद किंवा आणखी कुठल्या पदाची जर राहुल गांधी किंवा ह्या संजय कुमार सारखे छोटे मोठे लोक ती प्रतिष्ठा राखणार नसतील तर विश्वासार्हतेला त्यांच्याबरोबर ते ज्या संस्थेत आहेत, ज्या पदावर बसलेत त्यांच्या विश्वासार्हतेला सुरुंग लागत असतो. संजय कुमारनी संपूर्ण काँग्रेसच्या बाजूला झुकलेले लोक यांच्या विश्वासार्हतेला धुळीला मिळवलेले आहे. खोट्याच्या कपाळी गोटा म्हणतात तो हाच असतो. आता यानंतर वोट चोरी म्हणून राहुल गांधींनी कितीही तमाशा केला तरी शेंबडं पोर सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण एकामागून एक, एकामागून एक कर्नाटक, बिहार सगळीकडून राहुल गांधी रोज खोटं बोलतायत. या गोष्टी चव्हाट्यावर यायला लागल्यात. आणि जर संजय कुमार सारखा मोठा माणूस राहुल गांधींच्या खोटेपणाला चव्हाट्यावर आणत असेल, लाजे काजेस्तव का होईना किंवा आपलं शेपूट अडकू नये म्हणून, तर राहुल गांधी एकूणच काँग्रेस इकोसिस्टीमला धुळीला मिळवल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.